तर आपले हे वडे तयार झालेले आहे गरम गरम. आपण ह्यांना आता काढून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली लाईफस्टाईल मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे वडापाव. चला मस्त गरम गरम वडे आपण करूया हॉटेल सारखे. तर चला मग. तर ही बटाटे उकडून ठेवलेला आहे. ही बटाटे मी 4-5 बटाटे घेतलेले आहे आणि उकडून ह्याला बारीक केलेला आहे. आणि इकडे मी बटाट्याचं साहित्य घेतलेलं आहे. ही मिरची घेतली आहे 4-5, ही अद्रक लसूण, ही कढीपत्ता आणि ही कोथिंबीर. आणि अद्रक लसूण हे आपण पेस्ट करून घ्यायची आहे आता मिक्सरमध्ये. लसूण जास्त घ्यायचा, लसूणनी चव येते. आणि बारीक करायचं थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकलं ना मग बारीक होतं. हा, तर मी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि गॅसवर मी इथं कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये आपण दीड पळी तेल टाकूया. तेल तापून द्यायचं आहे. आपलं हे तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी मोहरी टाकते, जिरे, बारीक केलेली मिरची, लसूण आणि आज कढीपत्ता पण टाकायचा. चांगलं हलवायचं. त्याला चांगलं भाजून घ्यायचं, तिखटपणा कमी येतो मग. आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकते. आता हे झालेलं आहे, मी गॅस बंद करते आणि या बटाट्यामध्ये टाकायचं. बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, परत कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्ण मिक्स करायचं आहे याला.
तर आपले पूर्ण मिक्स झालेले आहे. तर आपण ह्याला असे छोटे छोटे गोळे करायचे. तुम्हाला गोळे ठेवायचे तुम्ही गोळे ठेवू शकता, नाही थोडे असे चपटे सुद्धा करू शकता. तुम्हाला हवा तेवढं तुम्ही मोठा करू शकता. तर असे आपण आधी वडे तयार करून घ्यायचे. हे पहा मी कशी करते बघा, असा वडा गोल आला पाहिजे. अगदी सोपी पद्धत आहे ही, मस्त तुम्ही पण घरी करून बघा, छान चव येते हॉटेल सारखी. तुम्हाला तिखट करायचे असेल तर मिरच्या जास्त टाकू शकता त्याच्यामध्ये. तर हे आपले वडे बनवून झालेले आहे. मी एकीकडे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्या बेसनमध्ये आपण थोडासा खायचा सोडा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. तर याच्यामध्ये पाणी ऍड करायचे. पाणी लय घट्ट नाही झालं पाहिजे आणि पातळ पण नाही झालं पाहिजे पीठ आपलं. तर आपलं हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने पीठ करायचं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाहीये. तर आता आपण वडे तळूया. मी इथं तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये वडा सोडून पाहूया.
ह्याला अर्धा घंटा चांगलं शिजवून घेऊया. लगेच पलटायचं नाहीये, लगेच पलटलं ना फुटून जातं मग. पहा आपला गरम गरम वडापाव असा कलर मस्त ब्राऊन आलेला आहे. आणि कढईमध्ये मावण एवढेच वडे सोडायचे, जास्त सोडायचे नाही, पलटता येत नाही मग. गॅस थोडा बारीक करून घ्या परत. हे पहा वड्याला कलर किती मस्त आलेला आहे. आपला हे वडा झालेला आहे. आता वडे काढून घेऊया. असेच वडे आपण हे पण सगळे काढून घेऊया. तर आपले हे गरम गरम वडापाव तयार झालेले आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झालेले आहे आणि तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कमेंट लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.